तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. मी एका जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करतो आणि माझा जो काही एक्सपिरियन्स आहे तो इंटरनेटसोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा आपला जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो आहे वेडजवे पेशंट. हां, तर आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो आहे बेस्ड अपॉन की आपण जे कफ सिरप्स वगैरे पितो त्याविषयीचा हा आजचा एक्सपिरियन्स आहे. तर आज झालं असं, एक पेशंट आला त्याच्या मुलाला घेऊन, त्याला होता खोकला, वय वय वर्ष 13. आपल्याकडे काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात की कफ सिरप जे आहे ते अबोव्ह 18 इयर्स ओल्ड, म्हणजे 18 वर्षाच्या पुढच्या मुलांना कफ सिरप आपण देतो. तर त्याच्याकडे काय झालं की आतमध्ये प्रिस्क्रिप्शन गेलं, डॉक्टरांनी त्याच्यावर कफ सिरप लिहिला, बरोबर आहे. त्यानंतर तो बाहेर आला, तो म्हणतो इथं कफ सिरप लिहिलंय, तुम्ही देत का नाहीये? त्याला म्हटलं की अबोव्ह 18 इयर्स ओल्डला आपण देतो आणि 13 वर्षाचा मुलगा आहे त्यामुळे आपण शक्यतो आपण हा 12 वर्षाच्या पुढे आपण नॉर्मल देतो, ठीक आहे. पण तरी सुद्धा काही कफ सिरपमध्ये असे कंटेंट असतात जे की 18+ साठी सुटेबल आहेत, म्हणून आपण 18 वर्षाची पुढची लिमिट ठेवलेली आहे. त्यामुळे कफ सिरप स्ट्रिक्टली 18 वर्षाच्या पुढच्या मुलांना दिला जातो, कारण अंडर एजमधले पेशंट त्याचा मिसयूज देखील करू शकतात. ठीक आहे. तर पेशंट लागला आरडाओरडा करायला की तू देत कसा नाही, आतल्या मॅडम जर लिहून देऊ शकतात तर तू कसा देऊ शकत नाही, मला पैसे, मला तो कफ सिरप दे. मी म्हणलं देत नाही, जा. तर तो पेशंट गेला आतमध्ये आणि जे विचारलं त्यांना की हा तुम्ही लिहून दिला आहे ते देत कसे नाही. त्यांना असं वाटतं आतून मॅडमनी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं की बाबा देवाने चिठ्ठी पाठवली आपल्या ह्याची की आणि खालच्या मजुरांनी ही चिठ्ठीमधलं जे काही लिहिलंय ते दिलं गेलंच पाहिजे. पण काही पेशंटला हे कळत नाही की फार्मासिस्टला माहिती असतं तुमच्यासाठी काय चांगलं आहे. आता हे पहा, गव्हर्नमेंटमध्ये कफ सिरप फ्री आहे. आता माझा काय तोटा आहे त्याच्यात, फायदा आहे, मी डायरेक्ट देऊन टाकेल, बाबा तू पी नाहीतर तू काय बी कर. पण as a safety, as a pharmacist म्हणून आपले काही जे आहे ते जबाबदार असतात. उद्या जर तो कफ सिरप त्याने पिला, त्या मुलाला काही झालं तर जबाबदारी कोणाची? त्यामुळे हे असे जे अनएज्युकेटेड लोक म्हणा, हे असे ज्यांचा मेंदू जो आहे तो गुडघ्यात असतो, अशी लोक येतात, कफ सिरप लिहिलंय ना, दे कफ सिरप, मी माझ्यातला घेऊन पाजेन, अशी उलटी काही ना गोष्टी करतात. गावाकडे भरपूर चालतं की जरी कफ सिरप 18 वर्षाच्या पुढच्या असला तरी अंडर एज पेशंटला पण थोडं का होईना ते पाजतात. ठीक आहे, तुमची ती गोष्ट आहे, तुमचं ती पर्सनल चॉईस आहे. तुमच्या मुलाला उद्या काय झालं जबाबदारी तुमची, काही पण पाजा.
त्यामुळे आता मला पण आहे ना, लिटरली गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये म्हणजे पहिल्यापासूनच मला एक आहे ना, एक क्युरिओसिटी आहे की आणि इंटरेस्ट पण आहे की लोकांना एज्युकेट करणे रिलेटेड टू हेल्थ. आता जे आपण नॉर्मली अशा भागात करतो, कप सिरप वगैरे असतील, अंडर एज पेशंटला देतो, 12, 13, 14, इवन 8, 9, 10 वर्षाच्या मुलांना पण हे 18 प्लसचे कप सिरप देतात. आता कप सिरप जे आहे ते 18 प्लसच का दिले जातात हे पण भरपूर लोकांना माहीत नाहीये. काही कप सिरप असे असतात ज्यामध्ये काही इन्ग्रेडियंट असतात जेणेकरून जे त्यांच्या मेंदूवर परिणाम करू शकतात. त्यामुळे कप सिरप जे आहेत ते अबोव्ह 12 इयर्स म्हणजे 12 वर्षाच्या पुढच्या मुलांना ते जे आहे ते दिले जातात. पण तरीसुद्धा काही गावाकडची शहाणी देतात. तो तो त्यांचा पर्टिक्युलर प्रश्न आहे, कारण जर जर पुढे त्या मुलांना काही झालं तर मग ती पूर्णपणे त्यांची जबाबदारी असते. त्यामुळे पण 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 मी एक फार्मासिस्ट म्हणून एक माझी मी जबाबदारी समजतो, म्हणून मी त्या पेशंटला पर्टिक्युलरली तो कप सिरप देण्यास नाही सांगितलं. पण पेशंटला होती खाज, पेशंट आतमध्ये गेला स्वतः आणि मग नंतर त्याने स्वतः डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की चुकून लिहिला म्हणून त्यांनी परत तो खोडला, करेक्ट केला. पण त्याच्या अंगात होती खाज, त्याने परत स्वतःच्या नावावर नवीन प्रिस्क्रिप्शन काढले, त्यावर कप सिरप घेऊन गेला. जाऊ दे घेऊन, कारण कप सिरप गव्हर्नमेंटमध्ये फ्री आहे, माझं काय जात नाही. तुम्ही त्या गोळ्या घ्या अगर घेऊ नका. तुम्ही मला म्हटले मला या गोळ्या डबल पाहिजे, ट्रिपल पाहिजे, मी देऊन टाकेल. तुम्ही घ्या, तुम्ही खा, तुम्ही त्याचं काय बी करा, तुम्ही खाताय, त्रास तुम्हाला होणार आहे. त्यामुळे माझं ज्यांना जे जे पेशंट पर्टिक्युलरली माझं ऐकतात आणि खूप सारे आता एक चांगला एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की भरपूर रोज असे देखील पेशंट मिळतात जे की आता थोडेफार गोष्टी विचारतात की यासोबत कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, काय खावं. काल एक बाबा भेटले, ते पण विचारत होते की त्यांना होता बीपीचा प्रॉब्लेम, ॲम्लोची गोळी घेऊन गेले, ॲम्लो 5 mg. तर विचारत होते खाण्याची पथ्य वगैरे काय पाळायची ते. तर त्यांना सांगितलं मिठाचा वापर थोडा कमी करा. तर ते सांगत होते की मी असं वरून मीठ खातो, जास्त प्रमाणात मीठ जास्त. मग त्यांना सांगितलं फळभाज्या वगैरे जास्त खात चला, चालत चला जास्त, त्यानंतर बाकी नॉर्मल पाणी जास्त पीत चला वगैरे, त्या सर्व गोष्टी सांगितल्या. अशा पेशंटमुळे खरं तर अशा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये म्हणा किंवा रिटेल स्टोअरवर काम करायला जिथे खूप मजा येते पेशंट इंटरॅक्शनमुळे. आणि तोच माझा मोटो आहे की लोकांना जनजागृती, लोकांमध्ये जनजागृती करणे अबाउट मेडिसिन. जे औषध आपण खातोय त्याबद्दल लोकांना माहिती असावं की आपण काय खातोय, यासाठीचा हा एक फार्मा बॉयचा छोटासा प्रयत्न. I hope समजलं असेल की जे कप सिरप आपण कुठूनही कप सिरप आपण घेऊन येत आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती असायला हवी, जे कप सिरप आपण घेतो ना ते 10 वर्षाच्या आतल्यांसाठी पेडियाट्रिक सिरप वेगळे असतात, 10-5 वर्षांच्या आतल्यांसाठी पेडियाट्रिक कफ सिरप वेगळे असतात आणि मोठ्यांसाठी कफ सिरप वेगळे असतात. मोठ्यांसाठी वेगळं ठेवण्याचं कारण त्यात अल्कोहोल कंटेंट असतं, सप्रेसंट असतात, कफ सप्रेसंट, जे की लहान मुलांना दिले जात नाहीत, त्यांचा त्यांच्या बॉडीवर वेगळा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ते कफ सिरप जे आहे ते अंडर एजसाठी आपण देत नाहीत. ही गोष्ट पेशंटला माहिती असायला हवी. आणि पेशंट खूप लिटरली खूप रूडली बोलतात, त्यामुळे कधी कधी मलाही टोन वाढवावी लागते. पण भरपूर सारे चांगले पेशंट देखील येतात, त्यांना मी स्वतःहून सजेस्ट करतो की तुम्ही या गोष्टी करा. ऐकतात ते ऐकतात, जे नाही ऐकत ते नाही ऐकत, गेले छिद्रात असं म्हणत मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि मला अजून एक गोष्ट शिकायला मिळाली, समोरचा किती बी बोंबलत असू दे, शांत राहायचं, उत्तर द्यायचं. उत्तर द्यायचं नसेल तरी पण शांत राहायचं, समोरचा बोंबलून बोंबलून गप्प बसतोच. ही एक गोष्ट कळाली. तर आजचा हा होता एक मजेदार एक्सपिरियन्स अशा या वेड वझ्या, सॉरी, ह्याच्यावरील मला कॉपीराईट वगैरे, वेड वझ्या आपल्या पेशंटविषयी आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.